हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात मैत्रिणींनो? मजेत ना? मजेतच राहा, कारण की वातावरण खूप खराब झालेलं आहे बाहेरचं आणि खूप असं म्हणजे जास्त इन्फेक्शन चालू आहे जे आहे, कारण की सगळीकडे साथ चालू आहे. कारण की आमच्याच घरामध्ये 2 पेशंट निघले डेंग्यूचे आणि 2 नाही 3 निघले. तर सर्वात पहिलं मी एक व्हिडिओ टाकला होता बघा निखिलचा. निखिल त्यावेळेस आजारी पडला आणि त्याला पण डेंग्यू तापच झालता आणि प्लेटलेट खूप कमी होत चालल्या होत्या त्याच्या, तो बरा होत नाही. तर पुतण्या पण आजारी पडला, जावेचा मुलगा, आणि त्याला पण हेच झालं आणि त्याला पण टायफॉइड झाला, निमोनिया झाला आणि डेंग्यूचंच सांगितलं त्याला पण. म्हणजे अशी साथच चालू राहिली, त्याला बरं वाटत नाही. तर त्याच्यानंतर हे पण आजारी पडले माझे मिस्टर, ते पण आजारी पडले, त्यांना पण डेंग्यूचंच सांगितलं. म्हणजे अशी साथच चालू आहे आणि त्याच्यामुळे आहे ना जे आहे ना एकदम घराच्या बाहेर आहे ना वातावरण खरंच खूप खराब झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे ना आता आम्ही सुद्धा आमच्या आसपास आहे ना फवारा वगैरे मारून घेणार आहे, डास वगैरे असला तर तो पण निघून जाईल त्याच्यामुळं. आणि सर्वांनी काळजी घ्यायची आहे. 8 दिवसापासून ब्लाऊज काहीच शिवलेले नाही आहे निखिल, 8 नाही 15 दिवसापासून काहीच शिवलेलं नाही आहे. 8 दिवस तो दवाखान्यात, त्याच्यानंतर आता 8 दिवस हे दवाखान्यात. 15 दिवसापासून कसलाच हात नाही लागला ब्लाऊजला आणि त्याच्यामुळं व्हिडिओ पण शूट करायला जमलं नाही. बघा रूमची अवस्था कशी झाली आहे, सगळा पसारा जसेच्या तसाच पडलेला आहे. हे सुद्धा ब्लाऊज आहेत, हे कालच आलेले आहे बघा, हे सुद्धा ब्लाऊज कालच आलेले आहे. त्याच्यानंतर मी दवाखान्यात जायच्या आधी हे ब्लाऊज जे आहेत हे पण तयार करून ठेवलेले होते. हे बघा, हे सुद्धा कालच आलेले ब्लाऊज आहेत. बायांना कळालं की मी आले म्हणून तर बाया लगेच आल्यात ब्लाऊज घेऊन. हे बघा, कारण की आता परत लग्न चालू झालेले वाटतं, काही लग्नाचे पण ब्लाऊज आलेले आहे. आणि हा ब्लाऊज तयार करून ब्लाऊज मी जायच्या आधी स्टिच करून घेतला होता आणि ब्लाऊजचा फिटिंग वगैरे सगळी झाली होती. एकाच कस्टमरचे ब्लाऊज मी जे व्हिडिओमध्ये दाखवले होते बघा तुम्हाला, त्यांचेच हे 4 ब्लाऊज होते. तर त्याच्यापैकी हे 3 ब्लाऊज असे तयार झाले. हा एक मी तयार करून घेतला, हे 2 पण, हा दुसरा पण तयार आहे, फक्त फिटिंग राहिलेली. आणि ह्या ब्लाऊजचं अजून हे बघा भरपूर काम राहिलेलं आहे, याचं बी फिटिंग वगैरे बाही वगैरे जोडायची. आणि हा ब्लाऊज संपूर्ण स्टिच करायचा राहिलेला आहे, वेलवेटचा आहे, याला जरासा टाईम लागतो. आणि हे बघा पसारा सगळा तसाच आहे. आणि हे पण ब्लाऊज कालच आले. तर हे मी ब्लाऊज हुकलूक पट्टीसाठी काढून ठेवले, सॉरी हुका लावण्यासाठी काढून ठेवलेले आणि तसेच राहून गेले खाली. हे बघा आता ह्या ब्लाऊजांना हुका लावायच्या आहेत. त्याच्यानंतर हे तर आत्ताच आले, व्हिडिओ शूट करता करता त्या ताई आल्या, मग मी पटकन व्हिडिओ जो आहे तो बंद केला. आणि हे बघा हे ब्लाऊज आले, 2 ब्लाऊज आहे त्यांचा. हा रेड जो आहे तो अस्तरचा आहे आणि हा जो आहे हा साधा आहे. त्याच्यानंतर हे ब्लाऊज आलेले, हे बघा हे एकाच कस्टमरच्या 7 साड्या आहेत आणि 7 ब्लाऊज आहेत. तर हे जवळून म्हणजे जवळचे ब्लाऊज नाही आहेत, हे लांबून आलेले ब्लाऊज आहेत, त्याच्यामुळे ते असे पॅकिंग वगैरे करून आणलेले आहे त्या दीदीनं. आत्ताच लग्न म्हणजे नवीन लग्न झालेलं आहे तिचं, तर तिचे साड्या ब्लाऊज आहेत ह्या. आणि म्हणजे मी सांगितलं काल हे ब्लाऊज आलेत, त्याच्यानंतर हे मशनीवरचे आलेले आणि हे एक आलेले आहेत. तर एवढे ब्लाऊज आले काल. त्याच्यानंतर बघा तिथंसुद्धा किती पसारा पडलेला आहे. हे ब्लाऊजसुद्धा आपल्याला शिवण्यासाठी आलेले आहेत, जे शिवायचे आहेत, बरोबर, वेलवेटचे जे माझ्याकडेच घेतलेले जे शिवायचे आहेत. बाकी पसारा बघा, साड्यांना फॉल वगैरे लावायचा आहे. तर मग चला आता आहे ना मी पटापट ब्लाऊज जे आहे ते कटिंग करणार आहे आज. म्हटलं चला आता थोडेसं आहे ना शिवावाच लागणार, कारण की ब्लाऊज शिवल्याशिवाय पर्याय नाही आहे. ते पण आजारी आहे आणि कोणाला तरी काम तर करावंच लागणार आहे. सारखं पेशंट जवळ बसून पण आहे ना काहीच उमजत नाही काम, कारण तर घरातलं पण करायचं बाहेरचं पण करावंच लागणार आहे. नाही काम केलं तर काय आपल्याला असे ना. तर मग चला आता मी आज आहे ना थोडेसे ना ब्लाऊज वगैरे मस्त कट करते. आणि निर्मला फॅशन मराठी चॅनलवरती पण आता प्रिन्सेस कट ब्लाऊज चालू करणार आहे, 28 छातीपासून 42 छातीपर्यंत किंवा 48 छातीपर्यंत. तर नक्कीच ते पण व्हिडिओ शेअर करणार आहे. ज्या मैत्रिणींना प्रिन्स कट ब्लाऊज शिकायचे असेल त्यांनी त्या चॅनलला नक्की भेट द्या. आणि त्याच्यावरती बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत त्या नवीन ब्लाऊज शिकतात. खूप साऱ्या कमेंट पण आलेल्या आहे बऱ्याच मैत्रिणींच्या. मी काल मोबाईल उघडून बघितला, एवढ्या दिवसाचं म्हणजे मोबाईल बघायचे पण 3 दिवस झाले बॅलन्स संपून गेला. आमच्याकडं 3 मोबाईल आहेत, तिन्ही मोबाईलचे बॅलन्स संपून गेले, कारण की एकाच वेळेस टाकलेले आणि एकाच वेळेस संपून गेले. दवाखान्यातच बॅलन्स संपून गेला. आणि मग आता घरी आल्यावरती मग मी काल आहे ना मोबाईलला बॅलन्स टाकलेला आहे. त्याच्यामुळं म्हटलं चला आता एकच मोबाईलला बॅलन्स टाकला, आता ह्या मोबाईलचं पण नेट ह्या मोबाईलला वापरायचं, त्या मोबाईलचं नेट ह्या मोबाईलला वापरायचं, असं चालू आहे. तर मग चला आता पटकन जेवढं कटिंग होईल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर पण करते. आणि व्हिडिओवर कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा. जर तुम्हाला असं डेली व्हिडिओ बघायला आवडत असेल, जसं मी आता ब्लाऊजचं दाखवते, जे काय असेल ते आपली रिअल जसं आहे तसं, जास्त असं त्याच्यामध्ये हे नाही की मला कारण की जास्त एडिटिंग जमत नाही खरं म्हणजे. मोबाईलमध्ये एडिटिंग वगैरे कसं करायचं एवढा वेळ पण राहत नाही, कारण की आपल्याला सगळं काही बघावं लागतं, कारण की आमची फॅमिली पण मोठी आहे. आम्ही चौघं, सासू सासरे पण असतात, कधी पाहुणं रावळं येतं, खूप सारं काम राहतं. आणि खेडेगावात खूप काम राहतं, कारण की जेवढा घरात पसारा राहतो ना तेवढा बाहेर पण पसारा खूप राहतो. बाहेरचं पण खूप इथं कपडे तिथं कपडे, इथं असं इथं तसं, खूप सारा पसारा राहतो. त्याच्यामुळं खूप आवरावा पण खूप लागतं. आणि कोणी आलं म्हणजे चहा करा, हे करा, ते करा, मग भरपूर टाईम लागतो आणि दिवस पण पुरत नाही. आणि असं होतं कामावर तर रात्रीचे 10-11 वाजून जाता कधी कधी. आणि ब्लाऊज पण शिवायचे, कधी कधी अर्जंट ब्लाऊज पण राहत्या, त्याच्यामुळं मग खूप एडिटिंगला वेळ भेटत नाही. त्याच्यामुळं मग मला जसं शूट करते तर तसंच शूट करते, कारण की मला यूट्यूबवर व्हिडिओ टाकायला आवडतं. आणि पहिले थोडी भीती वाटायची, पण आता थोडंसं भीती पण कमी होत चालली आहे, कारण की खूप छान छान कमेंट जर केल्या मैत्रिणींनी तर असं वाटतं खरंच आपण त्यांच्यासोबत बोलतोय की काय, जसं आपण घरी बोलतो कोणी आल्यावरती तसंच वाटतं. त्याच्यामुळं प्लीज कमेंट पण छान छान करीत जा. आणि मला पण म्हणजे जे आहे ना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा. चॅनलवर पण नवीन असेल कोणी मैत्रिणी, जर तुम्हाला आवडत असेल असे व्हिडिओ बघायला तर सबस्क्राईब करा. तर मग चला आता मी माझ्याकडून जेवढं कटिंग होईल तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.